पुढच्या 15 दिवसामध्ये अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कनेक्शन, आमच्याकडे कनेक्शनची कुठली कमतरता नाही.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका अपडेटच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी एक क्लिप दाखवणार आहे. ती क्लिप दाखवून तुम्हाला चांगल्या तर कमेंट करायचेच आहेत, पण तुम्हाला काय वाटतंय ते पण नक्की सांगायला अजिबात विसरू नका. आणि ती क्लिप पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि ही क्लिप कशी वाटली आणि तुम्हाला या क्लिप संदर्भात काय वाटतंय ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, ती क्लिप पहा.
काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी सोलर करता पैसे भरले आहेत. पुढच्या 15 दिवसामध्ये अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कनेक्शन हे देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. आमच्याकडे कनेक्शनची कुठली कमतरता नाही. मी तर म्हणेल जेवढे शेतकरी, म्हणजे ज्याच्याकडे कनेक्शन आहे ते भरू नका, पण ज्याच्याकडे कनेक्शन नाही असे जेवढे शेतकरी या ठिकाणी सोलर मागतील त्या प्रत्येकाला 2 महिन्याच्या आत सोलरचं कनेक्शन आम्ही देऊ. आता आपण बाकी आपल्या फीडरचं सोलरायझेशन.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही ही क्लिप तर पाहिलीच असेल, तर यामध्ये तुम्हाला काय सत्यता वाटते ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. मुख्यमंत्री महोदय असं म्हणतायत की जे सोलारचं कनेक्शन आहे ते आता तुम्हाला 2 महिन्यामध्येच सगळं भेटणार आहे. म्हणजेच तुम्हाला म्हणायला हरकत नाही की तुम्ही अर्ज केल्यापासून तुम्हाला 60 दिवसामध्ये सोलार इन्स्टॉलेशन पूर्ण होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि काही शेतकरी बांधवांना असं काय वाटतंय ते सुद्धा कमेंटमध्ये टाका, कारण या व्हिडिओवर आपल्याला खूप कमेंट येणार आहेत आणि ते तर तुम्हाला सांगायची गरज नाही की ते कमेंट कशा येणार आहेत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जेवढी चांगली कमेंट करता येते तेवढी चांगली कमेंट करा. मुख्यमंत्री साहेबांना काय काय म्हटले या व्हिडिओच्या माध्यमातून तर तुम्ही ते पाहिलं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कितपत हे खरं वाटतंय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आपण थेट मुद्द्याकडे वळूया. आपला आजचा मुद्दा आहे जे मुख्यमंत्री साहेबांनी जे आपल्याला आता आश्वासन दिले ते आश्वासन कितीपत सत्य आहे आणि त्यांचे इतर विधानं काय आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर आलाच आहात तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, ठीक आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आता जो आपण क्लिप पाहिली त्या क्लिपमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतायत की जे सोलार आहे ते शेतकरी बांधवांना आम्ही 2 महिन्यांमध्ये ते सोलार शेतकऱ्यांच्या बांधावरती म्हणजे इन्स्टॉलेशनची प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. तर या संदर्भात महत्त्वाचं आणि खरी सत्यता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण याच्यावरती एक मुद्द्यावरती प्रकाश टाकूया की जे सोलार आहे ते 7 HPचे जर सोलार घ्यायचं म्हटलं तर आपल्याला किती पैसे खर्च करावे लागतात, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सोलार संदर्भात आपण महत्त्वाची माहिती देऊया. तर जी सोलार आहे ती तुम्हाला लाईफ टाईम फ्री असणार आहे आणि लाईफ टाईम फ्री म्हणजेच तुम्हाला एकदा सोलार घेतलं की त्याला पुन्हा कुठलाही खर्च आणि कुठलंही काम निघणार नाही. पण तुम्हाला मेंटेनन्स तर करावंच लागेल, कारण की किती बी शासन म्हटलं की याचा पुढं फायदा आहे आणि तुम्हाला लाईफ टाईम याचा फ्रीमध्ये वापर करता येतो. पण फ्रीमध्ये वापर करता येतो पण तुम्हाला मेंटेनन्ससुद्धा त्याचं करावं लागणार आहे. तर मेंटेनन्स काय असू शकतं, कुठलं डॅमेज म्हणजे तुमचं सोलार पत्रा डॅमेज होऊ शकतो इतर नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा वायरच्या संदर्भात काय असेल, तुटलं काही झालं तर याच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला पाहावं लागणार आहे. मोटर जळाली त्याचं जर तुम्हाला मेंटेनन्स येणारच आहे. काही शेतकरी बांधव म्हणतात म्हणजे काही म्हणजे शासन आपल्याला शासन म्हणतं की ही तुम्हाला लाईफ टाईमसाठी आहे, फ्री आहे, फ्री आहे, पण तुम्हाला पुढं चालूनसुद्धा खर्च येणार आहे. फक्त एवढंच आहे तुमचा फायदा आहे की तुम्हाला लाईट बिल येणार नाही. तर त्या संदर्भात आपण एक गोष्ट सांगू शकतो की तुम्हाला जर समजा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा 7.5 HPचा सोलार घ्यायचं झालं तर तुम्हाला कमीत कमी 50,000च्या आसपास तुम्हाला पैसे भरावे लागतात आणि पैसे भरल्यानंतर तुम्हाला जे आहे ते सोलार 10% रक्कम भरून भेटतं. म्हणजेच तुम्हाला 5 लाखाचं सोलार हे 50,000 रुपयात भेटतं. ही एक तुम्हाला खूप मोठा फायदा आहे. या कारणामुळे तुम्ही सोलार घेऊ शकता. दुसरं कारण म्हणजे तुम्हाला याला आयुष्यभर म्हणजेच कुठलंही बिल येणार नाही, म्हणजेच तुमचं मोटारचं बिल येणार नाही. त्यानंतर आणि जो याच्यामध्ये जे तोटा आहे तो म्हणजे तुम्हाला मोटार जर दुरुस्ती करायची असेल तर तुम्हाला कंपनीला कॉन्टॅक्ट करावा लागणार आहे. पत्रा डॅमेज झाला असेल किंवा इतर नैसर्गिक आपत्ती असेल तर त्याचा फक्त 5 वर्ष त्याचा इन्शुरन्स असणार आहे आणि इन्शुरन्स संपल्यानंतर तुम्हाला ते आहे ते तुमच्या स्वखर्चाने तिथे तुम्हाला स्वखर्च करावा लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त तर तुम्हाला सोलारचं जे आहे ते इन्शुरन्स करायचं असेल तर तुम्हाला व्यतिरिक्त दुसरे पैसे पेमेंट करावं लागणार आहे. तसंच सांगायला गेलं तर सोलार चांगलंच आहे, पण त्याचे काही आपण वाईट मुद्दे सांगितले की चांगले मुद्दे सांगितले. तर शेतकरी बांधवांनो, सगळा आपला मेन मुद्दा होता तो म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला व्हिडिओच्या क्लिपच्याद्वारे सांगण्याचा प्रयत्न केला की आम्ही 2 महिन्याच्या आत सोलार शेतकरी बांधवांना देऊ आणि आपल्याकडे काही म्हणजे कोटा इतका आहे की शेतकरी बांधवांना कधीही कमी पडणार नाही. हा मुद्दासुद्धा तुम्हाला कसा वाटतो ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी क्लिपद्वारे तर कुठले पण अपडेट सांगत असतो म्हणजे सोलार शेतकऱ्यासंदर्भात. तर मुख्यमंत्री साहेब सांगतायत की आमच्याकडे कोटा कुठलाही म्हणजे कोठ्याला काहीही कमी नाही. तर शेतकरी बांधवांनो, आपण रोज पोर्टलवरती स्टेटस चेक करत असतो की कुठली कंपनी आली आहे का. तर गेली जानेवारी ते मार्चपर्यंत 3 महिन्यामध्ये अशी कुठलीही एकही कंपनी नाही की ती ज्या पोर्टलमध्ये कंटिन्युअस आहे आणि तिचा कोटा संपलाच नाही, अशी एकही कंपनी नाही. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला त्या लिस्टमध्ये कंपनी फक्त अर्धा तास, 1 तास ते 15 ते 20 मिनिट किंवा 2 तास 3 तासापर्यंतच ती कंपनी तिथं शिल्लक राहते आणि तिचा कोटा लगेच फुल होतो. पण मुख्यमंत्री साहेब सांगतात की आपल्याकडे कोटा खूप आहे. तर तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, हे आपला मुद्दा होता. आपण या मुद्द्याच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला, तो म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका सभेमध्ये एक सांगितलं की जे सोलार आहे आता ते सगळीकडे सोलार देणार आहेत आणि सोलारबरोबर लाईट फिटिंग्स म्हणजे लाईटसुद्धा आपल्याला फुकट देणार आहेत असं पण त्यांनी आश्वासन दिलं आहे. 5 वर्ष तुम्हाला कुठलंही वीज बिल भरायचं नाही. आणि तुम्हाला काय वाटतं या संदर्भात की जे सोलार आहे ते 60 दिवसामध्ये बसेल का आणि सोलारचं इन्स्टॉलेशनला म्हणजे त्यांनी दिलं की 60 दिवसामध्ये पूर्ण होईल, तुम्हाला काय वाटतं ते पूर्ण होईल का? तर चांगल्याच कमेंट करा, कारण की ही क्लिप पाहिल्यानंतर सगळ्याचा दिमाग हलणार आहे, मेंदू हलणार आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट चांगलीच करा आणि ही क्लिप पाहिल्यानंतर सगळ्याचा मेंदू खवळल्यामुळे कमेंट वेगवेगळे येऊ शकतात, पण तुम्ही दुसऱ्याची कमेंट बघून तुम्ही सुद्धा चांगली कमेंट करा. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि शेतकऱ्यासंदर्भात शासकीय योजना असतील, पोखरा 2.0 असेल, पोखरा अंतर्गत जो प्रकल्प आहे नानासाहेब देशमुख प्रकल्प, नानासाहेब देशमुख संजीवनी प्रकल्पांतर्गत तुम्हाला अशा कितीतरी योजना आहेत ज्या 100% अनुदानित योजना आहेत आणि योजनेअंतर्गत तुम्हाला किती 100% अनुदान आहे या योजनेमध्ये 10 ते 11 कंपनी जे योजना आहे त्या योजनेमध्ये काही मी तुम्हाला नावं सांगतो. मधुमक्षिका पालन आहे, शेळी पालन आहे, कुक्कुटपालन आहे, रेशीम आहे, मत्स्यपालन आहे. त्यानंतर अजून अशा काही योजना आहेत, त्या विहिरीची पुनर्भरण योजना आहे, बांधकाम म्हणजेच विहिरीचं जे कडं आहे त्या संदर्भात बांधकामासाठी ते पाटबंधारा असेल, या संदर्भात खूप 100% अनुदानित योजना आहेत त्या शेतकरी वापरू शकतात. याच्या व्यतिरिक्त अजून अनुदान असेल, विमा असेल, अतिवृष्टी नुकसान असेल, या संदर्भात सुद्धा आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेचे महत्त्वाचे व्हिडिओ आणि महत्त्वाचे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेचं महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.